नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. आज आपण जाणून घेऊयात शिवामूठ म्हणजे काय, शिवामूठ का वाहावी, कशी वाहावी. श्रावणात शंकराची आणि देवी पार्वतीचीही पूजा केली जाते. प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा, अर्चना, अभिषेक, उपवास करतात. महादेवाला जलाभिषेक, दुग्धाभिषेक व रुद्राभिषेकही घातला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची परंपरा आहे. यालाच शिवामूठ असे म्हणतात. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू असे धान्य घ्यावेत. शिवामूठ वाहण्याची धार्मिक परंपरा खूप जुनी आहे. शिवामूठ हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो. पौराणिक कथामध्ये असे म्हटले जाते की प्रत्येक मुलीला लग्नानंतर वाटते की जसे प्रेम आपल्याला माहेरी मिळते तसेच सासरी देखील मिळावे. सासरच्या लोकांचे आपण आवडते व्हावे अशी प्रत्येक मुलीची इच्छा असते. सासरच्या लोकांचे आपल्यावरील प्रेम वाढावे यासाठी श्रावणातील एक सण म्हणजे हा वसा आहे. हा वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या लोकांची आवडती बनते असे म्हणतात. श्रावणातील हा वसा म्हणजेच शिवामूठ. नवीन लग्न झालेल्या मुलीने सलग 5 वर्षे ही शिवामूठ वाहावी असे म्हणतात. शिवामूठ वाहण्याने जीवनातील कष्ट कमी होतात, तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. त्यामुळे श्रावणात मूठभर का होईना दान करणे महत्त्वाचे आहे. शिवामूठ ही संकल्प धरूनही वाहता येते. कुमारिकांनी विवाहाचा संकल्प, विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचा संकल्प घेऊन सौभाग्यवृद्धीसाठी शिवामूठ अर्पण करता येते. संतती लाभासाठी शिवामूठ अर्पण करू शकतो. ऐश्वर्य आणि भक्तीच्या प्राप्तीसाठीही शिवामूठ अर्पण करू शकतो. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवामुठीचे व्रत करावे. किमान 5 वर्षे तरी हे व्रत करावे. प्रत्येक वर्षी देखील तुम्हाला शिवामूठ अर्पण करता येते. शिवामूठ वाहताना श्रावण सोमवारचा उपवास अवश्य करावा. शिवामूठ तुम्ही शिवमंदिरात जाऊन अर्पण करू शकता. ज्यांना शिवमंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी घरीच महादेवाच्या पिंडीवर शिवामूठ अर्पण करावी. ज्यांच्याकडे महादेवाची पिंडही नसेल त्यांनी मातीची पिंड करून त्यावर शिवामूठ अर्पण करावी. ज्यांना हेही शक्य नाही त्यांनी तांदळाची किंवा फुलांची पिंड तयार करून त्यावर शिवामूठ अर्पण करावी. पहिल्यांदा महादेवाला जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून घ्यावा. त्यानंतर गंध, फूल, अक्षता, बेल वाहावा. पूजा झाल्यानंतर शिवामूठ अर्पण करावी.
जो सोमवार असेल त्यानुसार शिवामूठ वाहावी. मुठभर धान्य घेऊन शक्य असेल तर धान्य ओलं करून घ्यावं. एका हातात मुठभर धान्य आणि दुसऱ्या हाताने पाण्याची धार शिवामुठीवर सोडायची. शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करीत असताना मुठीवर हळूहळू पाणी सोडायचे. शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा हा मंत्र म्हणावा. अशा पद्धतीने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. अशा पद्धतीने शिवपूजन करीत असताना शिवाकडे जे आपले संकल्प आहेत ते लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती दृढ असायला हवी. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवाची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.